करा करा पटकन सगळा. फिरायला आम्ही फिरायला आलो, फिरायला फिरायला. हे छत्री उडते राव इथं, काय कळना मला बी. छत्री पण लय उडती. खडकवासला डॅमचं दृश्य आहे, खडकवासला डॅम. चला सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे, खूप खूप स्वागत आहे. करा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. शैलाताई जय भीम, जय भीम, जय भीम. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. आवाज येतो का माझा तुम्हाला? मी फिरायला आलो ताई आज फिरायला खडकवासला डॅमवरती. जिथून नदीला पाणी सोडता येत नाही तिथून आहे मी आता. सर्वांचं लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. चला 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 पटकन पटकन कमेंट करा. सर्वांचं लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. संजय दादा नमस्कार नमस्कार. कसा आहे यू? छान आहे का व्यू संजय दादा? शेजवडताई नमस्कार नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये, खूप खूप स्वागत आहे. इंगळे दादा नमस्कार नमस्कार ताई नमस्कार. कसा आहे व्ह्यू? खडकवासला डॅमचा व्ह्यू आहे. खडकवासला डॅमवरती आलेला आहे मी आता. म्हटलं चला तुमच्या आपल्या युट्यूब फॅमिलीला जरा काहीतरी वेगळं दाखवायचा प्रयत्न करतो मी आज, कारण व्हिडिओ तर काही बनवणं होणार नाही. म्हटलं लाईव्ह घ्यावं आपली. चला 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 पटकन पटकन. सर्वांचं लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, सर्वांनी करा, पटापटा कमेंट करा. तुम्हाला नवीन नवीन व्ह्यू दाखवतो मी आज. आज गुरुवार सुट्टी आहे मला, म्हणून मी फिरायला आलो इकडं आज. खडकवासला डॅम. संजय दादा तुम्हाला बिलीव आहे. ओके ओके, लाईक डन. चार number like done. Thank you thank you ताई, thank you thank you. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. चला या फिरायला, या फिरायला या सगळ्यांनी. बघा कसा व्ह्यू आहे, आहे का छान? हा वातावरण बघा कसलं आहे.
पाऊस लय येते इकडं. कॅमेरा कॅमेरा पण धरता येईना मला व्यवस्थित. चला पटापटा पटापटा. आज वेळ वेळ मिळाला म्हटलं आता व्हिडिओ करण्यापेक्षा आपलं लाईव्ह घेऊन टाकाव. सर्वांचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला पुढचा व्ह्यू दाखवतो मी तुम्हाला. हो डॅम आहे, डॅम आहे दादा, डॅम आहे, खडकवासला डॅम. सर्वांचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. या सर्वांनी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना माझ्याकडून नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये खूप खूप. चला पटापटा पटापटा पटापटा. जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. हो खडकवासला आहे, खडकवासला बरोबर, खडकवासला डॅम. पाणी कमी केलंय आता, पहिले भरपूर पाणी सोडलेलं होतं पण आता कमी केलंय. छत्री धरायला पण कोण नाही माझी, माहिती का? मी एकटा एका हातात मोबाईल धरतो आणि एका हाताने हे करतो.